One student one I D Bharat शिक्षण क्षेत्रात पुढील दहा वर्षात क्रांती करेल. देशात one student one I D ही योजना मोदी सरकार लागू करणार आहे. या सिस्टीमच्या माध्यमातून बालवाडीपासून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला दहावी असेल, ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा डॉक्टरेट, प्रत्येक क्षेत्रामध्ये जे शिक्षण घेतलं आहे या शिक्षणातील असणारा प्रत्येक तपशील, सर्व प्रमाणपत्र एकाच ठिकाणी एकाच आय डीवरती स्टोअर केलेलं असेल. त्यामुळे शिक्षण घेत असताना लागणारे हे सर्व कागदपत्र एका आय डीवरती त्याला मिळतील. आंतरराष्ट्रीय पातळीवरती शिक्षण घेत असताना त्याला मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व गोष्टीचा फायदा होईल. त्याचा रेकॉर्ड जो आहे कुठेही हरवला जाणार नाही, नष्टही होणार नाही किंवा खराबही होणार नाही. हीच तर आहे मोदी मॅजिक.